शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातली घोषणा केली होती. आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे. त्यातले 6,000 कोटी प्रत्यक्ष खात्यामध्ये गेले आहेत.
नमस्कार कृषी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अत्यंत महत्त्वाची माहिती. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माहिती शेवटपर्यंत नक्की ऐका. कर्जमाफी लाभ हवाय का? आजच करा ही कागदपत्रे जमा. महाराष्ट्रातील शेतकरी समुदायासाठी आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्याची संधी आता जवळ आली आहे. राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या कर्जाच्या ओझ्याला लक्षात घेऊन एक व्यापक कर्जमुक्ती योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत हजारो शेतकरी कुटुंबांना आर्थिक भार कमी होण्याची शक्यता आहे. परंतु या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी विशिष्ट प्रक्रियेचे पालन करणे अत्यावश्यक आहे. योजनेच्या अटी, पात्रता निकष आणि आवश्यक दस्तावेजांविषयी संपूर्ण माहिती असणे गरजेचे आहे, जेणेकरून कोणताही पात्र शेतकरी या योजनेपासून वंचित राहणार नाही. नैसर्गिक संकटांचा शेतीवर परिणाम. मागील काही वर्षांमध्ये महाराष्ट्रातील कृषी क्षेत्राला अनेक आव्हानांचा सामना करावा लागला आहे. विशेषतः 2025 साली राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतीला मोठी हानी झाली आहे. या नैसर्गिक आपत्तींमुळे अनेक शेतकऱ्यांची पिके पूर्णपणे नष्ट झाली, घरे उद्ध्वस्त झाली आणि शेतजमिनीचे मोठे नुकसान झाले. अशा संकटकाळात शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा आणखी वाढला आहे. बँकाच्या कर्जाचे हप्ते भरणे त्यांच्या आर्थिक क्षमतेच्या पलीकडचे झाले. या परिस्थितीत शेतकरी संघटनांनी तसेच वैयक्तिक शेतकऱ्यांनी शासनाकडे कर्जमुक्तीची मागणी केली होती, ज्याला शासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. शासनाचा महत्त्वाचा निर्णय आणि योजनेची रूपरेखा. राज्यातील शेतकऱ्यांच्या गरजांना प्राधान्य देत राज्य शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शासनाने जाहीर केलेल्या योजनेनुसार कर्जमुक्तीची सर्व प्रक्रिया 30 जून 2026 पर्यंत पूर्ण केली जाईल. हा निर्णय शेतकरी समुदायात आशेची नवीन किरण पसरवणारा ठरला आहे. शासकीय यंत्रणा आणि प्रशासकीय विभागांना या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. सर्व संबंधित विभाग आणि बँका यांनी आपापल्या स्तरावर या योजनेसाठी तयारी सुरू केली आहे. शासनाचा हा निर्णय केवळ एक वचन नसून ते प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी सर्व पातळ्यांवर कामे सुरू झाली आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना खरोखरच दिलासा मिळण्याची शक्यता आहे. बँकांच्या पातळीवर सुरू असलेली तयारी. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना या योजनेच्या अंमलबजावणीसाठी महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आहे. यवतमाळ, अहिल्यानगर म्हणजेच पूर्वीचे अहमदनगर, लातूर आणि इतर अनेक जिल्ह्यांमधील DCC बँकांनी आधीच कार्य सुरू केले आहे. या बँकांमध्ये कर्जदार शेतकऱ्यांची संपूर्ण यादी तयार केली जात आहे. थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांचा डेटाबेस तयार केला जात असून चालू कर्ज खात्यांचीही माहिती अद्ययावत केली जात आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या कर्जाची रक्कम, कर्जाचा प्रकार, परतफेडीची स्थिती इत्यादी तपशील तपासले जात आहेत. बँक शाखांना आवश्यक कागदपत्रे संकलित करण्याचे आणि पात्रता तपासणीचे निर्देश देण्यात आले आहेत, जेणेकरून योजनेची अंमलबजावणी सुरळीत आणि पारदर्शक पद्धतीने होईल. अभ्यास समितीची नियुक्ती आणि कार्यपद्धती. कर्जमुक्ती योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राज्य शासनाने एक विशेष अभ्यासगट समितीची स्थापना केली आहे. या समितीला अनेक महत्त्वाची कामे सोपवण्यात आली आहे, ज्यात पात्रता निकष निश्चित करणे, लाभार्थी शेतकऱ्यांची निवड प्रक्रिया ठरवणे आणि योजनेच्या अटी स्पष्ट करणे समाविष्ट आहे. समितीमध्ये कृषी तज्ज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, बँकिंग क्षेत्रातील अनुभवी व्यक्ती आणि प्रशासकीय अधिकारी यांचा समावेश आहे.
या समितीने सखोल अभ्यास करून एप्रिल महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यात आपला सविस्तर अहवाल सादर करणे अपेक्षित आहे. या अहवालात कोणत्याही शेतकऱ्यांना किती रकमेची कर्जमुक्ती मिळेल, कोणते कर्ज खाते पात्र ठरेल आणि कोणत्या अटींचे पालन आवश्यक असेल याबद्दल स्पष्ट मार्गदर्शन असेल. पात्रता निकष आणि महत्त्वाचे मुद्दे. कर्जमुक्ती योजनेसाठी काही विशिष्ट पात्रता निकष ठरले जाणार आहेत. सामान्यतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना या योजनेत प्राधान्य दिले जाण्याची शक्यता आहे. ज्या शेतकऱ्यांनी नैसर्गिक आपत्तीमुळे आर्थिक नुकसान सहन केले आहे त्यांना विशेष विचारात घेतले जाईल. कर्जाची रक्कम, शेतीची जमीन, शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती आणि कर्ज परतफेडीचे इतिहास या सर्व बाबींचा विचार केला जाईल. राज्यस्तरीय बँकर समितीच्या माहितीनुसार सध्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे सुमारे 31,000 कोटी रुपयांचे स्थगित कर्ज आहे. या कर्जाच्या एका भागाची माफी या योजनेअंतर्गत होणार आहे, ज्यामुळे हजारो शेतकरी कुटुंबांना आर्थिकदृष्ट्या स्थिरता मिळण्यास मदत होईल. तर बघा शेतकरी मित्रांनो, यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत ते आपण बघणार आहे. कर्जमुक्ती योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही अत्यावश्यक कागदपत्रे तयार ठेवणे गरजेचे आहे. सर्वप्रथम जमिनीच्या मालकीचे हक्काचे दस्तावेज आवश्यक आहे, ज्यात 7/12 उतारा आणि 8अ उतारा यांचा समावेश होतो. या कागदपत्रावरून शेतकऱ्यांच्या मालकीची जमीन आणि त्याचे क्षेत्रफळ स्पष्ट होते. आधार कार्डाची स्पष्ट छायाप्रत देखील आवश्यक आहे, कारण हे ओळख पुराव्यासाठी मुख्य दस्तावेज मानले जाते. बँक खात्याचा संपूर्ण तपशील, ज्यामध्ये खाते क्रमांक आणि IFSC code, पासबुकची प्रत आणि आधार कार्डाशी जोडलेले मोबाईल क्रमांकाचा यांचा समावेश असतो, हे देखील सादर करावे लागेल. काही शेतकऱ्यांकडे फार्मर ID म्हणजेच शेतकरी ओळखपत्र असल्यास ती देखील सोबत सादर करणे आवश्यक राहील. तर मित्रांनो, दस्तावेज सादर करण्याची प्रक्रिया बघूया आपण. योजनेचा लाभ वेळेवर मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली सर्व कागदपत्रे संबंधित बँक शाखा किंवा सेवा सहकारी संस्थाकडे लवकरात लवकर जमा करावी. कागदपत्रे सादर करताना काही महत्त्वाच्या बाबींची काळजी घ्यावी. सर्व कागदपत्रे स्पष्ट आणि सुवच्छ स्वरूपात असावीत. फाटलेली, अस्पष्ट किंवा अपूर्ण कागदपत्रे स्वीकारली जाणार नाहीत. कागदपत्रांवरील माहिती आपल्या बँक खात्यातील माहितीशी जुळली पाहिजेत. कोणतीही विसंगत आढळल्यास ती अर्ज प्रक्रियेत अडथळा आणू शकते. शेतकऱ्यांनी आपल्या कागदपत्रांची छायाप्रत स्वतःकडे ठेवावी आणि बँकेत सादर करताना पोच रसीद अवश्य मिळवावी. या पोच रसीदवर तारीख आणि बँक अधिकाऱ्याची सही असल्याची खात्री करावी, कारण ही भविष्यात संदर्भासाठी उपयोगी ठरेल. त्याच्यासाठी लागणारा काळ बघूया आपण. शासनाने या योजनेसाठी 30 जून 2026 ही अंतिम मुदत जाहीर केली आहे. या मुदतीपूर्वी सर्व पात्र शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळवून देण्याचे उद्दिष्ट शासनाने ठेवले आहे. शेतकऱ्यांनी या मुदतीचे महत्त्व समजून घ्यावे आणि लवकरात लवकर आवश्यक कागदपत्रे सादर करावीत. शेवटच्या क्षणी गर्दी टाळण्यासाठी आणि आपला अर्ज निवडीतून राहू नये याची काळजी घेण्यासाठी लवकरात लवकर तयारी करणे श्रेयस्कर आहे. जे शेतकरी या मुदतीनंतर अर्ज करतील त्यांना योजनेचा लाभ मिळेल का नाही याबद्दल शासनाने अद्याप स्पष्ट माहिती दिलेली नाही. त्यामुळे वेळेत कागदपत्रे पूर्ण करून योजनेसाठी अर्ज करणे अत्यंत आवश्यक आहे. हा कालावधी पुरेसा आहे, परंतु विलंब करण्याचे योग्य ठरणार नाही. शासकीय यंत्रणेची भूमिका आणि मार्गदर्शन. या योजनेच्या सुरळीत अंमलबजावणीसाठी जिल्हा प्रशासन, तहसील कार्यालय आणि कृषी विभाग यांची महत्त्वाची भूमिका आहे. प्रत्येक तालुक्यात योजनेबाबत माहिती पुरवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सहाय्यता केंद्र स्थापित करण्यात येणार आहे. या केंद्रावर प्रशिक्षित कर्मचारी शेतकऱ्यांना कागदपत्रे भरण्यात, अर्ज सादर करण्यात आणि पात्रता तपासणीत मदत करतील. शेतकऱ्यांनी संबंधित तालुका कार्यालयात जाऊन योजनेची संपूर्ण माहिती घ्यावी, तसंच बँक शाखांमधील अधिकाऱ्यांशी संपर्क साधून योजनेच्या तपशिलांची चौकशी करावी. शासनाने या योजनेसाठी हेल्पलाईन क्रमांक देखील जाहीर करणार आहेत, ज्यावर शेतकरी आपल्या प्रश्नांची उत्तरे मिळू शकतात. चला तर मित्रांनो, योजनेचा संभाव्य प्रभाव आणि अपेक्षा बघूया आपण. कर्जमुक्ती योजना यशस्वीपणे राबवल्यास महाराष्ट्रातील शेतकरी समुदायावर त्याचा सकारात्मक प्रभाव पडेल. कर्जाच्या ओझ्यापासून मुक्त होणाऱ्या शेतकऱ्यांना आपल्या शेतीमध्ये पुन्हा गुंतवणूक करता येईल. नवीन पिकांसाठी, आधुनिक शेती उपकरणांसाठी आणि कृषी विकासासाठी त्यांच्याकडे संसाधने उपलब्ध होतील. आर्थिक तणावामुळे आत्महत्येचा विचार करणाऱ्या शेतकऱ्यांनाही जगण्याची नवीन आशा मिळेल. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळण्यास ही योजना मदतगार ठरेल. परंतु या सर्वांसाठी योजनेची पारदर्शक आणि न्याय अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी देखील जबाबदारीने वागून योजनेचे नियम पाळावेत आणि भविष्यात कर्जाचा विवेकपूर्ण वापर करावा. महाराष्ट्र शासन ही कर्जमुक्ती योजना राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची संधी आहे. नैसर्गिक आपत्तींमुळे कोंडीत सापडलेल्या शेतकऱ्यांना या योजनेतून नवीन जीवन मिळू शकते. परंतु योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली कागदपत्रे वेळेत पूर्ण करून सादर करणे अत्यंत आवश्यक आहे. बँका, प्रशासन आणि शेतकरी यांच्यातील समन्वय या योजनेच्या यशासाठी महत्त्वाचा ठरेल. शेतकऱ्यांनी स्वतः सक्रिय राहून योजनेची माहिती घ्यावी, आवश्यक मार्गदर्शन मिळवावे आणि वेळेत अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी. यामुळे कोणताही पात्र शेतकरी या महत्त्वाच्या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही आणि राज्यातील कृषी क्षेत्रात नवीन उत्साह निर्माण होईल. तर ही होती मित्रांनो आजची आपली महत्त्वाची माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येण्यासाठी. तर पुन्हा भेटूया आपण नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.